उद्या इलेक्शन असल्यामुळे बाजार कमी आहे सगळ्या मालाची आज.
नमस्कार, सांगा ना अजून.
नमस्कार. उद्या महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभेचे 2024 इलेक्शन असल्यामुळे आज गिराईक.
अशा प्रकारचं 936 936 व्हेरायटी पाहू शकता मित्रांनो. आज किती वजे आणले होते दादा? कोणती व्हेरायटी काकडीची? शाईन. किती कॅरेट आणले आज? किती? 12 कॅरेट का 8 कॅरेट?
दगडासारखा कडक राहत.
हो, या तर मध्ये आर्यमान नाही आहे या. अशा प्रकारची बलराम मिरची पाहू शकता मित्रांनो. 175, 175 रुपये कॅरेट, 175 रुपये कॅरेट. अशा प्रकारची बलराम मिरची पाहू शकता मित्रांनो. 205 रुपये कॅरेट, 205, 205. अशा प्रकारचा चांगला माल पाहू शकता मित्रांनो. बलराम मिरची 251 रुपये कॅरेट. हो माझं रे, 251 रुपये कॅरेट, 251, 251 रुपये कॅरेट. 250, 250, 250 गेली. चांगला माल, 251 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पॅलेटाईन व्हेरायटी 351 रुपये कॅरेट, 351. किती कॅरेट आणले जातात आज? हा, किती? 20 कॅरेट. पॅलेटाईन व्हेरायटी ना? कुठले गाव कोणतं आपलं? मखमलाबाद. काय भाव गेली? 351. धन्यवाद. पॅलेटाईन व्हेरायटी 351 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. शिमला मिरची परवडतं का या भावात? थोडं तिकून या ना असं. किती भाव पाहिजेत? 500 तरी पाहिजेत ना? धन्यवाद. माऊली, किती कॅरेट आणले तुम्ही सांगा ना.
30 कॅरेट.
कोणती व्हेरायटी? इंडस 11, पंढरपूर, बेळगाव पोपटी, बरेचसे नाव आहे तिला.
इंडस 11 आहे. हा,
कुठले गाव कोणतं आपलं?
रामपूर.
तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
हो.
धन्यवाद दादा. 370 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. इंडस 11 व्हेरायटी मित्रांनो. गावाले आहेत काय? 375 गेली का हो? आवक नाही, भाव का नाही एवढी मिरचीला?
भाव नाही, आवकही नाही, भाव नाही. मार्केट थोडं ढिलं झालं मतदानामुळे.
मतदानामुळं का? धन्यवाद. 375 रुपये. हा.
माल कमी आहे एकदम मार्केटमध्ये, फक्त 3 वखरं आहे.
हां, तेच ना. धन्यवाद. 375. पॅलेटिन व्हेरायटी 375 रुपये कॅरेट. ते नाही माहीत.
280 रुपये कॅरेट आहे <coughs> माल पाहू शकता. नमस्कार.
नमस्कार.
280 गेली आज.
आज 280 गेली.
किती दिवस? 2-3 दिवस त्रास आहे, नंतर वाढेल भाव मतदान झाल्यावर.
वाढेल का? बरोबर.
280 रुपये कॅरेट. ही कोणती व्हेरायटी आहे?
तिने माहिती आहे.
चायना काकडी. 350 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चायना काकडी 350. अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो. 147, 147 रुपये कॅरेट. 147 रुपये कॅरेट. 147. अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो. 190 रुपये कॅरेट. शाईन काकडी 190, 190 रुपये कॅरेट. दादा, कोणती व्हेरायटी काकडीची? शाईन. किती कॅरेट आणले आज? किती? 12 कॅरेट का 8 कॅरेट? काय भाव गेली? 280 रुपये कॅरेट. 20 किलो. 20 किलोच आहे ना? कुठले गाव कोणतं आपलं? ते एकच सेम गाव, त्यांचं गाव तेच आहे. धन्यवाद. 280 रुपये कॅरेट. तिला कलर चांगला आला. नवीन माल आहे का? किती तोडा आहे हा? दुसरा तोडा ना. धन्यवाद. 280 रुपये कॅरेट, 20 किलो वजन, शाईन व्हेरायटी. शाईन काकडी मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादाने किती आणले कॅरेट? 27. काय भाव गेली?
27 कॅरेट आहे.
290.
290.
कुठले गाव कोणतं आपलं?
मुरंबी, इगतपुरी.
तालुका? धन्यवाद दादा. 290 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शाईन काकडी
खाली करा कोणी तिकडे.
290 रुपये कॅरेट.
इकडे.
आज किती कॅरेट आणले? किती? 12 कॅरेटचा लिलाव झाला हा. 385 रुपये कॅरेट गेला. एकदम भारी, चांगलं गेलं. माऊली, कुठले गाव कोणतं आपलं?
आंबाड, आंबाड, दिंडोरी, जिल्हा नाशिक.
तालुका? जिल्हा नाशिक. एकदम भारी. हा, चला बरं आहे, एकदम भारी. 385 रुपये कॅरेट शाईन काकडी. शाईन ना?
Shine shine.
Shine, okay. 194 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचं गॅलन वांगा पाहू शकता. 194, 194 रुपये कॅरेट. अशा प्रकारचं गॅलन वांगा पाहू शकता मित्रांनो. 385 रुपये कॅरेट.
385. अशा प्रकारची संपदा व्हेरायटीचं लांबडी वांगं पाहू शकता मित्रांनो. बाबाने आणलेले. बाबा 12च कॅरेट निघाले का? 345 रुपये कॅरेट. 345 रुपये कॅरेट. त्यांचं आहे 345 रुपये कॅरेट. संपदा व्हेरायटी. मोती ठाणा. अशा प्रकारचे लांबडी वांगे पाहू शकता. 362 रुपये कॅरेट लांबडी वांगे. व्हेरायटी नाही माहीत का दादा?
नाही नाही.
तुमचं गाव कोणतं? तालुका दिंडोरी. 362. ओके, चांगला माल आहे. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 360 रुपये कॅरेट. 360.
165.
360 रुपये कॅरेट. 580 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 580. 580. प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो. 671 रुपये कॅरेट. घ्या 671.
म्हणजे काय लावायचं आपलं?
671. हे 600 काहीतरी. 671 रुपये कॅरेट. अशा प्रकारचं वांगं पाहू शकता मित्रांनो. गावठी वांगे 501 रुपये कॅरेट.
उद्या इलेक्शन असल्यामुळे बाजार कमी आहे सगळ्या मालाची आज.
नमस्कार, सांगा ना अजून.
नमस्कार. उद्या महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभेचे 2024 इलेक्शन असल्यामुळे आज गिराईक सगळ्या प्रकारचं कमी आहे. मुंबई मार्केट बंद आहे, राज्यातले सगळे मार्केट बंद असल्यामुळे आज इथं मालाला उठाव कमी आहे, बाजार कमी झालेले आहे.
धन्यवाद दादा. 500 रुपये कॅरेट. 501 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावठी वांगे. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 511 रुपये कॅरेट. बाबा 511 गेले. 511 ना? अरे व्हरायटी ना हो दादा. हे लय कमी केलं हो. हे मतदानापुढं आपल्याला फटके पडायले. हा, मतदान होऊ द्या लवकर, मग भाव वाढेल असं वाटते. 210 रुपये कॅरेट.
हो, माझा नाही का हे आदले बा घ्यायचे माझे.
नमस्कार भाऊ.
हो हा, नमस्कार दादा. मग
आर्यन व्हरायटीचं कारलं 233 गेलं दादा. आर्यनच आहे ना? 233 रुपये कॅरेट.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 270 रुपये कॅरेट. रुशन व्हेरायटीचं कारलं आहे. शिवा कारले मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता, 400 रुपये कॅरेट. तुमचं आहे का? यांचं आहे. ही चिवामध्ये व्हेरायटी कोणती आहे? US 1315. धन्यवाद दादा. चिवा कारले 400 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता, US 1315. अजून याच्यामध्ये दुसरी काही व्हेरायटी आहे का? कावेरी. धन्यवाद. नागा व्हेरायटीचा दोडका पाहू शकता मित्रांनो, 328 रुपये कॅरेट. काल काय भाव गेला होता? 328 रुपये कॅरेट. किती गेला होता का?
450.
आज कमी झाला ना?
हा, आज कमी गेला ना.
आज कमी गेला. 328 रुपये कॅरेट नागा व्हेरायटी. उद्या तर मार्केट बंद आहे, उद्या बंद आहे.
उद्या बंद आहे ना.
हां, 328 रुपये कॅरेट. भाऊ व्हेरायटी माहीत आहे काही दादा? व्हेरायटी नागा व्हेरायटी 400 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता, नागा व्हेरायटी. नागा व्हेरायटी 400 रुपये कॅरेट. ही कोणती व्हेरायटी? नामधारी ना? धन्यवाद. 450 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. राऊंड फिगर 450 रुपये कॅरेट, नामधारी व्हेरायटी. अशा प्रकारचं गिलकं पाहू शकता मित्रांनो, 190 रुपये कॅरेट, 190, 190. कोणती व्हेरायटी हो दादा?
निर्मल.
निर्मल आहे का? याच्या वनिता राहते, एंजा राहते आणि आता निर्मल.
तेच ना, वनिताच.
ही निर्मल स्पेशल व्हेरायटी आहे का?
नाही नाही, वनिता आहे, वनिता. सॉरी, निर्मलच आला माझे दुधीचे.
धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारचे गिलके गेलेले आहेत, 250 रुपये कॅरेट. 135 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता, 135, 135.
निर्मल किती कॅरेट आणले आज? 10. निर्मल 48 व्हेरायटी अशा प्रकारचा जाड माल पाहू शकता मित्रांनो. 165 रुपये कॅरेट, 165. व्यापाऱ्यांना कसा प्रकारचा माल पाहिजे? तो जाड पाहिजे का बारीक पाहिजे?
मॅडम पाहिजे.
जाडा नको, बारीक नको. ओके, 165 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. निर्मल 48 व्हेरायटी 192 रुपये कॅरेट, 192. मामांचा वेगळा आहे ना, त्यांचा बघू नका. 192. किती कॅरेट आणले होते आज?
14.
14. 192 गेला ना?
हा.
192 रुपये कॅरेट, निर्मल 48 व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. धवल व्हेरायटी 160 रुपये ओझं, 160 रुपये ओझं, धवल व्हेरायटी 160 रुपये ओझं. दादा कोणती व्हेरायटी आहे? नाही ना. किती ओझे आणले आज? ओझे किती? 60. 60 पाटी. धवल ना? काय भाव गेली आज? 200 रुपये ओझं, 10 नग. धन्यवाद दादा. या अशा प्रकारचं 936, 936 व्हेरायटी पाहू शकता मित्रांनो. आज किती वजे आणले होते आणि काय भाव गेली? 230. धन्यवाद दादा. 936 व्हेरायटी. कोणती व्हेरायटी आहे?
राधिका.
किती किलो वजन आहे? <laughs>
अरे गुंड्या नाही, जाऊ दे, काय नाही.
किती? 11 किलो का?
शेतकरी माणूस आहे.
कुठले गाव कोणतं आपलं?
वाडीवारा.
तालुका सिन्नर, इगतपुरी.
तालुका इगतपुरी.
धन्यवाद.
वाडीवरच आहे का? आम्ही वाडीवरच आहे म्हणून म्हणले तुम्हाला पायल नाही.
फायनल काय भाव विकला सांग ना.
हा मग काय?
ओ दादू, फायनल काय भाव दिला?
550.
550. ओके.
500, 550.
500, 500 म्हणतात तो. 11 किलो वजन. ही सेंट आहे का? 220 ना? सेंट व्हेरायटी 220 रुपये कॅरेट मित्रांनो, 12 नग. 350 का हो? फायनल? तुम्ही काय एकच भाव सांगितला?
एकच सांगायचं काय?
एकच भाव.
सांगायचं नाही.
बरोबर आहे बाबाचं. 350 फायनल, एकच भाव. ही कोणती व्हेरायटी दादा?
काय भाव दिला टमाटा?
अरे मला 5.25 दिला.
द्यायचा.
द्यायचा दिलाय मी 15 झाला त्याच्यातलं.
आर्यमान
अरे माने.
525.
टमाटा काय भाव? 5.25 काढलाय.
अरे मान नाही, अरे मान दगडा आणि कडक राहत.
मग हा कोणता आहे?
दुसरा दगडासारखा कडक राहत.
ओ या तर मध्ये आर्यमान नाही आहे या.
अरे माने, अरे मानचा माल आहे मला तो. अरे मान, अरे मान.
त्या मावशी.